नमस्कार मित्रांनो, मी आज mandangad तालुक्यामध्ये उंबरशेत या ठिकाणी भात आणायला जात आहोत. तर तुम तिकडचा मंडणगडचा एरिया तुम्हाला दाखवत आहे. अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून मी थेट कोकणातून शरद निवाते तुमचे स्वागत करत आहे. आता आलो आहे मापरलमध्ये, आता उंबरशेत या गावी जात आहे भात आणायला. योगेश दादा,
ग खाली गेलाय तो. हो, इथं इथं बंदरात नाही, इथं इथं गेलाय.
सायबर हॉटेल हा समोर गेलाय तर बंदरामध्ये रस्ता गेलेला आहे, समोर आंबेटला रस्ता गेलेला आहे. मापरल बंदर, शाळेतली मुलं सुटली आहेत आता.
हा.
हे वाकण किती आहेत? हा हो, वाकण किती आहे ते?
वाटण बरंच आहे.
बरंच आहे.
बावन्न आहेत, बावन्न. उंबरशेत भोजवाडी छोटीशी वाडी आहे पण सुंदर अशी आहे. mandangad तालुका उंबरशेत. मोहर आलेला आहे बघा आंब्याला. का म्हणते तब्येत, का म्हणते?
हाय, बरे आहे, बरे आहे, अगदी मजेत.
बरे आहे ना? काय बोलते बाकी, मजेत ना? अरे वा, मग शेतीवर करता की नाही?
मग ही शेती करता म्हणून ते येतो ना.
हो हो. हा भात वलंगमध्ये घेत आहोत, घेऊन जात आहोत आम्ही उंबरशेत मंडणगड.
आधी खायला घे नारळाची, थोडं उचला, गरम पडेल तुला.
किती भात होईल टोटल हा?
हा हात पावणे तीन खरं
पावणे तीन घंटे. हो हो हो
चालेल ना?
हो चालेल, साडेतीन पण न्यायला असता.
मग माणसं नको.
माणसं आहेत ना, पण तो परिषद रत्नागिरी कैलासवासी दत्तात्रय वासुदेव भावे मार्ग हा समोर रस्ता गेलेला आहे.
हा, बरी आहे.
शेण सारवायला.
हो, सारवाय नेतात.
हा हा हा. बाकी हा तुम्हाला चढ उतार भरपूर आहे.
हा हो.
काय बोलायचं आता? हां, म्हातारपणी मग चढणार कसं काय आधार असल्यावर?
आता काय हे करतात, आता हा पण रोड झालाय ना इकडं.
हा इकडून झाला आहे, पण डांबरीकरण झाला काय?
हा. हो, डांबरीकरण झालंय.
हां हां. आंब्याचा मोहर दाखवतो तुम्हाला. हे बघा, आंबे मोहरलेत आता. हा त्यांचा चौक आहे, इथे सर्व वरती यायला लागतं ना, खाली गाडी जात ना वगैरे.
हा म्हाप्रळवरून रस्ता आलेला आहे, तो पंधेरी मंडणगड रस्ता गेला इकडे.
काय का
फुलं आहेत. या साहेबांना बरेच दिवस फसवले आम्ही, काय करणार, गर्दी असली होती, गर्दी होती हो, त्याच्यामुळे काही चान्स नाही भेटला तुम्हाला.
काय प काय चान्स नाही भेटला.
काय करायचं आता?
अहो आमच्या गावात तीन खंडी भात लोकांनी दळून नव तीन गाड्या भरून आणलं दळून केळशीशी.
कुठून? केळशीवरून आणलं. आता काय सर्व ॲडजस्ट व्हायला मुश्किल झालं.
तुम्ही येत नाही त्याला काय करणार?
हो हो हो. बाकी मजेत ना मग?
हो मजेत.
सर्व वाडीतला तर की गावातलं पण आहे?
नाही, गावातला दोघांचा आहे, आमच्या वाडीतला दोघांचा.
हो,
भात आहे चौघांचा.
चौघांचाच आहे. हो काय? उंबर शेतले लोक आहेत ती, यांचा भात वलंगला नेत आहोत आम्ही, कारण का माहिती आहे बरेच दिवस यांना गर्दी असल्यामुळे नेले नाही त्यांना.
पण शेतकरी नाही
भरपूर दिवस झाले ना भात न्यायला.
मग मग उंबरशेत,
आपलं गाव कुठलं? हो का? मंडणगड तालुका.
मंडणगड तालुका.
हो का?
हो,
काका आपलं नाव काय?
काशीराम पवार.
पहिले मुंबईला होतात की कुठं सर्विसला, कुठे कामाला होतात?
हा पहिला मुंबईला होता, आ- आता शेती. हा ज्या संता इथं विलेपार्ला.
हो हो का? तुम्ही शेती करतात पूर्ण पहिल्यापासून गावीच?
मी शेती करतो. हो हो,
हो का? तुम्ही गावीच?
शेती ह्यामध्ये येतो सर्व.
हो का? हां हां हां.
कॅशेट सगळ्यांना जाणार.
मग दोन दोन हजार चोवीस साल कसा गेला तुम्हाला?
चांगला गेला.
चांगला गेला ना? आता पंचवीस साल नाही सर.
आजारपणात गेला
हा
हा काय? हां हां हां.
सगळा दोन हजार साल आजारपणात गेला.
मग आपण निघायचं आता? आता वलंगला आम्ही जात आहोत.
हा निघूया. हां चला.
हां मामा तुम्ही नाहीत? चला हो मामा, चला चला हो, बसा.
हा मी येते.
इकडे मिटिंग आहे आमची,
कुठली कसली ग्रामसभा आहे?
ग्रामसभा आहे.
हां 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 बघा आहे ना, बघितलं त्यांना माहिती आहे. हो बरेच ना आहोत कुठे?
काय तुम्ही नाही यायचे.
काय बोलायचं आता? काय तब्येत पाणी काय म्हणते? ठीक आहे ना? आता चाललं कुठे? मंडणगड?
जायचं.
हो हां हां हां.
काय बरं हो ना?
हो बरं.
सध्या तब्येत पाणी?
हो चालले आहे.
हो. आपलं नाव काय?
पोळेकर काय ओळखत नाही?
अहो, नाव सांगायचा व्हिडिओ
पूर्ण नाव सांगा.
पांडुरंग विश्राम
हा
करतो.
व्हिडिओ करतोय.
पोळेकर.
हां, बाकी मजेत ना?
हा मजेत मजेत.
हां हां. मंडणगड झालात मार्केटला?
हो नाही, पंधेरीला मार्केटला.
पंधेरीला मार्केटला? हां हां हां, चालेल चालेल, चला मग.
बरं बा, आता काय धंदा चालू नाही केला अजून थंडाचा का?
ना ना चालेल गेला ना, जरा थंडी आहे ना त्याच्यामुळं.
हा हा.
हां चला मग.
मग आता मे महिन्यात या. या.
हां हां, निघायचं?
हा निघायचं.
हो चालेल चालेल, चलो.
चला हो चला.
ओके.
हो.
लय मोठं मोठं राहायचं केल्या होत्या ना. हा.
हां, आता कधी मे महिन्यात, महिने मे महिन्यात भेटायचं का आता?
हो हो. हो, भेटू मी.
हा, जा सावकाश जा.
हां, पण मी मेहनत असं करू नका, अर्जंट टाकू तिकडे खाली बो खाली बोलवलं, खाली या.
हा. नाही ना, अगोदर, हो, अगोदर कल्पना दे मला.
हो हो. हा, असाच रोड आहे.
हो, घेऊ घेऊ. फक्त सकाळची पहिली लवकर गाडी गेली पाहिजे.
हो, जागा मारा होतो वरती.
हो, चाल चालेल चाल चालेल. हो, चाल चला चला.
हो.
भात धरून आणला आता.
हे आमच्यात.
मग आपलं काय केलं?
ही व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.
आहे काय?
पिशीत बांधले पिठाची गटली.
mandangad रत्नागिरी तालुक्यामध्ये.
पुन्हा.
चला, आता मी निघत आहे वलंगमध्ये. भात धरून त्यांना दिला मी.